Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Liveमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. 25 ऑगस्ट रोजी रात्री 8 वाजून 38 मिनिटांनी अग्निशमन दल नियंत्रण कक्षामध्ये बंड गार्डन रस्त्यावर ताराबाग या 3 मजली इमारतीत तळमजल्यावर TVS कंपनीचे शोरूम आणि सर्व्हिस सेंटर येथील असणाऱ्या दुचाकींना आग लागल्याची वर्दी मिळताच अग्निशमन दलाकडून नायडू आणि येरवडा अग्निशमन केंद्रातील वाहन आणि मुख्यालयातील एक वॉटर टँकर तातडीने रवाना करण्यात आला होता. घटनास्थळी पोहोचताच जवानांनी पाहिले की 3 मजली इमारतीत तळमजल्यावर TVS कंपनीच्या सर्व्हिस सेंटरमध्ये मोठ्या प्रमाणात आग लागली असून दुचाकी वाहने पेटल्याने प्रचंड धूर निर्माण झालाय. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन प्रथम आतमध्ये कोणी अडकल्याची खात्री करताना एक जण धुरामुळे अडकल्याचे समजताच जवानांनी त्याला एकीकडे सुखरूप बाहेर काढून इतरत्र पाण्याचा मारा सुरू केला. धूर जास्त प्रमाणात असल्याने श्वसन यंत्र परिधान करीत सुमारे 30 मिनिटांमध्ये आग आटोक्यात आणत कुलिंग ऑपरेशन सुरू ठेवलं. या घटनेत इलेक्ट्रिक आणि पेट्रोल अशा एकूण 60 दुचाकी जळाल्या असून यामध्ये काही नवीन तसेच दुरुस्तीकरिता आलेल्या दुचाकी असल्याचं समजलं. सदर ठिकाणी इलेक्ट्रिक वायरिंग, यंत्रसामुग्री, बॅटरी, वाहनांचे सुट्टे भाग, संगणक, सोफा, AC, table, खुर्च्या, कागदपत्रे देखील आगीत जळाली आहेत. आगीचे नेमके कारण समजले नसून अग्निशमन दलाचे वरिष्ठ अधिकारी विजय भिलारे यांच्या मार्गदर्शनाखाली जवानांनी आपले कार्य वेळेत पार पाडत पुढील धोका टाळला. यावेळी महावितरण कर्मचारी वर्ग आणि पोलीस उपस्थित होते.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.